जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेवन, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या औंध मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या औंध मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 44मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुधकर यांच्या नाग्याने व नांदेड सिटीच्या भारतने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या औंध मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत गुलालाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.